असताना या कार्यक्रमासाठी डाएटचे ज्येष्ठ अधिव्याख्याता आमचे मित्र विकास गरड, या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी वाळुंज सर, तसेच विस्तार अधिकारी आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं सायकल बँकच्यासाठी भरभरून मदत केली ते सरपंच बोडके सर असतील, हिल्टनचे अनिकेत सर असतील, सर्व विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, बी आर सी स्टाफ आणि सर्व आलेले पदाधिकारी. खरं तर वाळुंज सर हे ना, वाळुंज साहेब हे असं सत्कार वगैरे याच्यात वेळ वाया घालवत नका जाऊ, फार वेळ जातो त्याच्यात. म्हणजे तुमचं चांगलं आहे, पण काय होतंय हे सगळा वेळ ते फार असा ईशस्व स्वागत ही तर आपल्या भारतीय संस्कृतीची परंपरा आहे, पण खरं तर कमी वेळात फास्ट करत जायचं, कारण मग काय होतं आपला मूळ उद्देश बाजूला राहतो आणि मग बाकीच्या त्याच्यात खूप वेळ जातो. असो, खरं तर आज या ठिकाणी येत असताना तुम्हाला शैक्षणिक गुणवत्ता मेळाव्याची पार्श्वभूमी माहीत असेल किंवा हे शैक्षणिक गुणवत्तेचे मेळावे आपण का आयोजित करतो. पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय गजानन पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून की जोपर्यंत शाळेचा मुख्याध्यापक आणि शाळेचे व्यवस्थापन कमिटीचे पदाधिकारी असतील, अध्यक्ष असतील किंवा ग्रामपंचायतची बॉडी असेल, या सर्वांनी एकत्र येऊन जर त्या शाळेसाठी मेहनत घेतली तर शाळेचा दर्जा वाढतो. आणि म्हणूनच ज्यावेळी सीओ सरांनी सांगितलं की बाबा आपण सर्व मुख्याध्यापक आणि सर्व पदाधिकारी जर एकत्र आलो तर एक चांगल्या प्रकारचं काम होईल. तुमच्या सर्वांच्या एक लक्षात आलं असेल की तुम्ही बघा ज्या शाळांची नावं तुम्ही पहा, ज्याची शिष्यवृत्तीला मुलं आली, यशवंतराव चव्हाणला मुलं आली, कोडिंगचं चांगलं काम करतात, संगणक लॅबचं तिथं चांगलं काम आहे, प्रज्ञाशोध परीक्षा आहे, म्हणजे वेगवेगळे उपक्रम राबवणारे ज्या शाळा आहेत त्यांचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर त्या ठिकाणी शिक्षक हे गावामध्ये रमतात आणि गावातले ग्रामस्थ हे ते शाळेमध्ये रमतात. आणि जेव्हा शिक्षक आणि ग्रामस्थ आणि अधिकारी ही हातात हात घालून काम करतात त्यावेळी शाळेचा विकास आपल्याला झालेला दिसतो. आणि म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांना समाजाच्या प्रभावात आणणं हे तुमच्या सर्व मुख्याध्यापकांनी केलं पाहिजे. ज्या शाळा आहेत, आता समजा तुमच्या तालुक्यातल्या मी काही मोजक्या शाळा पाहिल्या, समजा कान्हे शाळा पाहिली, अनेक लोक तिथं हिरिरीनं भाग घेतात, गावामध्ये येतात, शाळेला काय पाहिजे का, म्हणजे संगणक लॅब पाहिजे का, भौतिक सुविधा पाहिजे का, या सर्वांनी भूमिका मुख्याध्यापकांनी यापुढे घेतली पाहिजे. मग आता हल्ली झाले काय की आपली गाडी ती दोन चाकाची असेल किंवा चार चाकाची असेल, आपण बरोबर जातो आणि डायरेक्ट शाळेत गाडी, संध्याकाळी निघालो तर आपण डायरेक्ट बाहेर. समाजाशी नाळ आपली तुटत चाललेली आहे. आणि मग होते काय की आपण गुणवत्तेमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या इंग्रजी मीडियमपेक्षा दर्जेदार आहेत.
दर्जेदार आहे. तुम्हाला सांगतो, शिष्यवृत्तीचा निकाल पाहिला तर बाराशे पैकी साडेसातशे मुलं शिष्यवृत्तीला जिल्हा परिषदेची आलेली आहेत. तुम्ही राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये जे एकशे चौतीस मुलं आली त्यातली शंभर मुलं आपली आहेत, जिल्हा परिषदेची आहेत. परवा आपलं तुम्हाला सांगतो, विज्ञान प्रदर्शनामध्ये किंवा इन्स्पायर्ड अवॉर्डची मुलं असतील, एन एन एम एस ची परीक्षा असेल, भले ती माध्यमिक स्तरावरची असेल, पण अनुदानित शाळांचा आपला दर्जा चांगला आहे. मी तुम्हाला मी जिथं जिथं जाईल तिथं तिथं सांगतो का एम पी एस सी ची परीक्षा असेल, यू पी एस सी ची परीक्षा असेल, त्या ठिकाणी सर्वाधिक उत्तीर्ण होणारे अधिकारी हे मराठी माध्यमाच्या स्थानिक स्वराज्याच्या संस्थेमध्ये शिकलेली मुलं आहेत. दुसरी तुम्हाला गोष्ट, सरासरी आयुर्मान किती आहे माहिती आहे तुम्हाला? सरासरी आयुर्मान आहे अडुसष्ट. किती आहे? अडुसष्ट आहे. आणि अडुसष्टला माणूस मरतोय. कितीला? अडुसष्टला मरतोय. तुम्हाला आता हा ग्राफ थोडा वेळ घेतो तुमचा. हे बघा, इथं माणसाचा जन्म होतो, पुढं इथं या त्रिकोणात हा आहे चौतीसचा पॉइंट. किती? आणि आता तुमच्यातले बसलेले ही बाउंड्री संपली तुमची चौतीस माझ्या सर, म्हणजे आता आपला सगळ्यांचा परतीचा पाऊस चालू झालाय. आता काहींचा राजस्थान पर्यंत आलाय, काहींचा आता महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर आलाय. म्हणजे अरबी समुद्र आपल्याला पाऊस संपायला किती राहिलाय हे त्यांनी त्यांनी संध्याकाळी त्रिकोण पाहायचा जाऊन. अडुसष्टला जाते जन्म आणि अडुसष्ट सरासरी ऐंशी टक्के लोक अडुसष्टला जातात. ऐंशी टक्के, दहा टक्के लोक बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर. अगदी खूप नशीबवान असेल किंवा चांगलं शिकवलं बिकवलं काय थोडंफार असेल तर एखादी नव्वदी गाठण्याची शक्यता आहे, कारण मानसिक सुदृढता आहे. तर विचार करा प्रत्येकाने, जो कुणी आहे तुम्हाला हे फार महत्वाचा अँगल आहे प्रत्येकाच्या आयुष्यातला. तर आपल्या सगळ्यांची बॉर्डर आपण बॅक टू पॅव्हिलियन आहे, वारी निघाली आता आळंदीकडे. तर मग आपण इथे बरेच लोक इथे, एवढाच पार्ट आपल्या आयुष्यातला शिल्लक आहे. मग काय करायचंय? शिकवलं नसेल तर शिकून घ्या, विमानात बसलं नसेल तर विमानात बसा, चालायला सुरुवात केली नसेल तर चाला, एफडी जास्त केली असेल तर पैसे बाहेर काढा, यांच्यासारखं सामाजिक काम करा. आपले काही शिक्षक बघा, वाढदिवस आला पुस्तकं वाटतात, लग्ना लग्नाचा वाढदिवस असला पुस्तकं वाचतात, चांगलं काम करतात काही लोक. आणि काही ना बळं म्हणलं ना आणि सायकलला दे पुढं काही नको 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 नको. दातृत्व सुद्धा वाढवा. आपले काही शिक्षक खूप चांगलं दान करतात. मी एका शाळेमध्ये गेलो, एक फळा होता आणि त्याला खडू सुद्धा चालत नव्हता, म्हणजे रंगच नव्हता. आणि शाळा होती चौथीपर्यंत, अठरा पट होता शिरूर तालुक्यातली शाळा, त्याच्यावर खडू सुद्धा वाटत नव्हता. मी म्हणतो नाही शासनाने दिले तुम्हाला संयुक्त अनुदान, शाळा अनुदान पाच हजार नाही दिलं, त्या काळ्या रंगाच्या डब्याला किती खर्च येतो, किती खर्च येतो? आणि ते सुविचार सांगतात बाई पळीपाठात, जे कारंजले गांजले त्यासी म्हणे ते आपुली तोच साधू ओळखावा.
दीन दुबळ्या गरीबाची सेवा, दीन दुबळ्यांची सेवा. मुलांनो कळलं का तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर काय म्हणले? मुलांनो कळलं का तुम्हाला ज्योती सावित्रीबाई काय बोलल्या? आणि तुम्हाला ही माहिती ना गोष्ट, ती गडावरची हिरकणी कशी बाळासाठी खाली उतरली आणि मला अवघड जागी टाकले हो. नाही हो साहेब, लई दुर्गम आहे हो. आणि सकाळी गोष्ट हिरकणीची सांगितली, काल गोष्ट झाशीच्या राणीची सांगितली. काय करावं काय, सगळा विपर्यास. हे लढाई करावी झाशीच्या राणीनी, कडा उतरावा, हिरकणी उतरावी, शिवाजी राजा घडवावा, जिजाबाईंनी घडवावा. आणि आपण काय करावं? आपण त्यांची गोष्ट सांगावी. सगळा असा घोळ झालाय घोळ. अजून एक तुम्हाला सांगायचं, महिला शिक्षकांना सांगायचं बरं का. आता समजा माझी बायको अप्पर जिल्हाधिकारी आहे आणि मी शिक्षणाधिकारी आहे, गरड साहेब आहे आम्ही. आमच्या मंत्रालयात बदल्या गेल्यावर म्हणजे महिला सक्षमीकरण झालं नाही बरं का अजून, मी याच्यावर बोलणार आहे. महिला ते आता तो आता चित्रपट आला तेवढ्या पुरतं ते होते रील आपलं, ते काय आला होता कुठला बायको नातलं, तेवढ्या पुरतं नुसतं. महिला अजिबात सक्षमीकरण नाही. आमच्या इकडे महिला आल्या जिल्हा परिषद त्याच्याबरोबर त्याचा नवरा, सासरा, आई, बाप, काय लागते कशाला? आपण एक महिला आहे, सक्षम झालं पाहिजे, चार चाकाची गाडी घेतली पाहिजे, टू व्हीलर घेतलं पाहिजे, बसने गेलं पाहिजे. ओके, आमची बदली आली का निम्म्या महिला निम्मा हॉल बाकीच्या त्यांच्या पाहुण्यासाठी ठेवावा लागतो. आता मला बदली करायची, मी काय माझ्या बायकोला घेऊन जातो किंवा माझी बायको मंत्रालयात गेलो मी तिच्या बरोबर जातो. हे सगळ्यात जास्त प्रमाण शिक्षकांमध्ये बरं का. हे महिलांनो तुम्ही बंद करा आता, बोल्ड होता झाशीच्या राणीसारखं. आणि दुसरी गोष्ट मला सांगायचंय, घरातलं काम कमी करा. त्या घरातल्या कामावर आमच्या शाळेवर परिणाम व्हायला लागला. हा काय होते, सकाळी उठायचं, कामाला मावशी लावायची नाही, आपणच राब राब राबायचं. बरं काय म्हणजे यांना ते चालत नाही मावशीच्या हातचं, ते आपण राबायचं, भाजी निवडा, हे करा, पोराला डबा द्या, सासूचं बघा, सासऱ्याचं बघा, पटापट घाई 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 तो डबा बसा, त्या गाडीला हात करा, तिथं बसा. आणि मग एवढ्या दमून गेल्यावर थांब रे पोरांनो आता यायला एक तास त्या पोराचा, कारण तुम्हाला शांत व्हायला तेवढ्या ताणाचा एक तास लागतो ना रिलीज व्हायला. बरं दिवसभरात परत दुसरे तिसरे फोन येणार, हा तासाला गेला नाही, हा झाला, असा गेला, तसा गेला, अमकं झालं, तमकं झालं, परत संध्याकाळी चार वाजता निघायची लवकर गडबड. सगळ्यांचं नाही सांगत मी, काही टिपिकल लोकांचं सांगतो मी. आणि मग याच्यामुळे काय होतं, ताण वाढतो. बरं घरी आल्यावर परत तुम्ही लावा ना मावशी, मस्त आल्यावर संध्याकाळी चार पाच वाजता आलं, दोघं नवरा बायको आले, आले आल्या मस्त तुमच्या हातात दोघांच्या हातात कॉफी येणार, दोघं जण कॉफी पिणार. किती दिवस एकत्र कॉफी पित नव्हतो, आज पिलो बाबा. हा ते काय नाही, ती कुकर लावणार, सगळं लावणार, परत संध्याकाळी दोघांनी चालायला जायचं, किंवा दोन आपली एक दोन बछडी असतात त्यांना जवळ घ्यायचं. ती सुद्धा म्हणतात आईचं लक्ष नाही, आई आली का स्वयंपाकात, बाप आला का गॅस आणायला गेलाय, बाप गेला इकडे गेला ना, आईची गाठ का ना पोराची गाठ, ते गेले तासाला, हे गेले इकडे, ते बसले ऑनलाईन करत, सगळा घोळ झाला.
मग त्या दोन लाखातले पैसे जाऊ द्या, इथं प्लॉट तिथं बंगला करा. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हा आपला पुरुषार्थ आहे. हे आपल्या संस्कार संसारातल्या गरजा आहेत. किती या सगळ्या ताणतणावामध्ये मी परवा विजय भटकर साहेबांना भेटायला गेलो होतो, महासंगणक तज्ञ, अत्यंत थकले. आणि मला क्षणभर विचार आला की अरे आपण पण असं थकणार आहे, काही नाही लाईफ जिंदगीमध्ये, हे सगळं राहणार आहे इथं. बरं, आपण मेल्यानंतर आपला पोरगा ते विकतोय का काय थर्ड पार्टीला देतोय का सासरवाडीला घेऊन जातोय, काय माहिती आपल्याला, काय नाही माहिती. म्हणून आपला पैसा आपल्या आनंदासाठी वापरा, दान करण्यासाठी वापरा. काही ना मी पाहिजे बरं का, आता तुमच्याकडे प्रामाणिकपणे किती विमानात बसले रे? हे खोटे हात बसले, चांगली गोष्ट, व्हेरी गुड, वा वा, व्हेरी गुड, चांगले, व्हेरी गुड, मला फार बरं वाटलं. विमानात जा, ट्रेकिंग करा, फिरा, वाचन करा, व्यायामावर लक्ष द्या. आणि हे सगळं करता करता शाळेतली पोरं घडवा. नाही तुम्ही नुसतं फिरत बसाल तर पोरं राहायची तशी. असो, मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे आजचं की गाव शाळेत आला पाहिजे, याच्यासाठी मुख्याध्यापकांनी काम करायचं. मुख्याध्यापक हा त्या शाळेचा प्रमुख घटक आहे. तुम्ही बघा, ग्रामपंचायतीत दहा वेळा जा, नाही सरपंचाने तुम्हाला मदत करून देतो, मी लिहून देईल. तुम्ही ग्रामपंचायत सदस्यांची चार वेळा भेट घ्या, मातांची भेट घ्या, व्यवस्थापन कमिटीच्या अध्यक्षांची भेट घ्या, तुमच्या शाळेला भरभरूनच मिळणार. तुम्हाला झाडं लावून देतील, काय करतील, तुम्हाला ट्रिपला पोरं न्यायच्यात लेझिमला तर ती मुलं घेऊन जा, त्याला मदत करतील. म्हणून शाळेच्या मुख्याध्यापकांनी मावळ तालुका या पुढल्या पाच सहा महिन्यात एकदम प्रगतशील तालुका झाला पाहिजे. आणि गुणवत्तेच्या बाबतीमध्ये तुम्ही आहेतच, आपले वीस ऐंशी टक्के चांगले बांधव काम करतात, अनेक महिला काम करतात. मी पाहिले काही महिला त्या दिवशी मागच्या क्रीडा स्पर्धेला स्वतः किती महिला कष्ट करतात, त्या ड्रेपरी करे, त्याला डान्स बसवले, ते त्या सांस्कृतिक डान्स त्या टेम्पोद्वारा इतकं काम करतात आपले शिक्षक. माझा म्हणणं आहे की वीस टक्क्यांवर, त्या वीस टक्क्यांनी जर काम केलं तर जिल्हा परिषदेच्या शाळेचं नाव हे कुठेही मागं राहणार नाही. आणि आपले दुसरं अनेक घटना अनुचित घडतात जिल्हा परिषद शिक्षकांच्या बाबतीत, आणि त्या दहा टक्के लोकांमुळे सुद्धा आपल्याला नामुष्कीची वेळ येते. काही वेळा वेळा आपले शिक्षक नको ते चुकीचं वागतात, त्याही घटना आपल्या होणार नाही. आपण शिक्षक आहे, आपलं बोलणं, आपलं चालणं, आपलं वागणं, समाजातली वेशभूषा ही सुद्धा आदर्श ठेवा, जेणेकरून हा जिल्हा परिषदेचा शिक्षक आहे असं बोर्ड दाखवता कोणी कामा नये वाईट नजरेने. असो, तुम्ही वाळू सरांनी या ठिकाणी चांगलं नियोजन केलं. इथले केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी, बी आर सी स्टाफ, शिक्षक खूप चांगलं काम करतात. म्हणून गुणवत्तेच्या बाबतीमध्ये मावळचं नाव कायम आनंदाने आदराने घेतलं जातं. फक्त एकच करा, चांगलं काम करा गुणवत्तेचं. तुम्हाला चांगल्या खूप साऱ्या शुभेच्छा. सरपंचांनी एक दातृत्वाची भूमिका घेतली आणि सायकल गोर गरीब मुलांसाठी. आणि तुम्ही बघा, तुम्ही चालू करा, तुम्ही तुमचं बघा, तुम्ही स्वतः शिक्षकांनी दहा एका वीस पंचवीस शिक्षक देऊन टाका सायकल, मुलाला कपडे वाटा, खाऊ वाटा, तुम्ही पुढे या समाजासाठी, दातृत्वासाठी. आणि या ठिकाणी हिल्टन कमिटीचे अनिकेत सर यांनी आम्हाला मदत केली, त्यांचाही मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. Thank you.
धन्यवाद साहेब. काही दिवसांनी एखाद्या महिला शिक्षिकेला बघितल्यावर निश्चित प्रश्न विचारला जाईल की तुम्ही पुणे जिल्ह्यात शिक्षिका आहात का? कारण तुम्हाला नक्कीच नाईकडे साहेब अधिकारी असतील म्हणून तुम्ही एवढ्या सक्षम आहात. नक्कीच साहेब, धन्यवाद. अतिशय.